शोभा संतोष किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण डिंक, खारी, खोबऱ्याचे लाडू बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य हे बघा, हे दोनशे ग्रॅम डिंक घेतलेला आहे, दोनशे ग्रॅम आपली अक्रोड घेतलेलं आहे. अक्रोड आपण पावडर करून घेतलेली आहे त्याची. हे काजू पावडर हे पण दोनशे ग्रॅम, दोनशे ग्रॅम बदाम पावडर आणि खारीक पावडर पण आपण खारीक चांगली आणून ती स्वच्छ उन्हामध्ये कडक वाळवून खलबत्त्यात कुटून नंतर आपण मिक्सरमध्ये त्याची छान अशी पूड करून घेतली आहे बघा, घरगुतीच केली आपण ती. आणि हे तूप अर्धा किलो आणि गूळ. आता हे सगळं साहित्य सगळं एक किलो प्रमाण होतं. आणि हे बघा खोबरं पण आपण एक पाव खोबरं घेतलेलं आहे आपण. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता, अर्धा किलोही घेऊ शकता. हे सगळं मिळून आहे ना, आणि खसखस घेतली आहे, हे जायफळ, हे सगळं प्रमाण मिळून हे एक किलो झालेलं आहे. म्हणजे आपल्याला एक किलोच्या प्रमाणाचे लाडू बनवायचे, त्यासाठी आपण गूळ पण एक किलोच घेतलेला आहे. असं छान केशर गूळ घेतलेला आपण, असा हा केशर गूळ छान मऊ असतो, हा आपण एक किलो घेतला आहे. आता आपण हे सगळं साहित्य आहे ना कढईमध्ये थोडं थोडं तूप टाकून सगळं आपण हे भाजून घेऊ वेगवेगळं, आणि डिंक पण तळून घेऊ. तर थोडंसं आपण कढईमध्ये तूप टाकू आणि थोड्या थोड्या तुपावर आपण हे सर्व चांगलं छान भाजून घेऊ. आणि मोठ्या गॅसवर नाही भाजायचं, मीडियम गॅसवरच आपण भाजून घेऊ. अगोदर आपण ही बदाम पावडर भाजून घेऊ. परत आता आपण थोडंसं तूप टाकू आणि परत थोड्या तुपावर आपण आता अक्रोड पावडर आता ही परतवून घेऊ. एकदम पण फार जास्त नाही परतवायचं, नाही तर मग कडवट चव लागते, म्हणून आपण थोड्या थोड्या मग आपल्या मीडियम गॅसवरच आपण परतवून घ्यायचं छान. हे बघा, ही आपली इकडे भाजून झालेली आहे बदाम पावडर. आता ही आपण अक्रोड पावडर ही पण छान आता परतवून घेऊ. का आपले बदाम पावडर आणि अक्रोड पावडर परतवून झाली. आता ही पण एक काजू पावडर थोडीशी परतवून घेऊ आपण. ही पण सगळं आपण परतवून घेतल्यामुळे काय होतं, आपले लाडू चांगले टिकतात. हे लाडू आपल्या कमीत कमी महिनाभर तरी छान टिकतील, अजिबात खराब होणार नाही आणि खमंग होतात, चवीला पण छान होतात असं छान भाजून घेतल्यामुळे, परतवून घेतल्यामुळे तुपामध्ये छान.
बघा आता आपली काजू पावडर भाजून काढून घेतली आपण. आता थोडंसं खारीकेला जरा तूप टाकायचं जरा, म्हणजे ती कढईला चिटकत नाही. दोन तीन चमचे मी तूप टाकलं. आता ही खारीक पावडर आपण त्यात परतवून घेऊ. आता थोडंसं आपण तूप टाकू, कारण खोबऱ्याला एवढं काही तूप नाही लागत, कारण त्याला तेल सुटतं की नाही भाजताना. आपण चार वाट्या खोबरं घेतलंय, हे पाव किलो खोबरं, तुम्ही जास्तही घेऊ शकता. आणि छान किसून घेतलंय, वाळवून घेतलं, किसून घेतलं. ते पण आपण छान गुलाबी रंगावर परतवून घेऊ खोबरं छान. बघा आता आपलं खोबरं पण छान थोडं ब्राऊन रंगावर आलं की आपण त्यात ही खसखस आहे ना, पंचवीस ग्रॅम खसखस घेतली आहे, ही पण आपण खोबऱ्यातच भाजून घ्यायची. ही पण छान आता ब्राऊन कलरवर आपण हे खोबरं परतवून घेऊ, म्हणजे आपली खसखस पण त्यात छान भाजली जाईल. डिंक तळून घेऊ आपण आता, थोडा थोडा घ्यायचा. अशा प्रकारे तळायचा, म्हणजे कुठेच कच्चा राहत नाही, छान फुलतो आणि डिंक. आता एकदम फुल गॅसवर नाही तळायचा, अगोदर तूप थोडंसं तापवून घ्यायचं, मीडियम, एकदम फुल जास्तीचं तापवायचं नाही. आता आपण हा काढून घेऊ. अशा प्रकारे डिंक चांगला तळून घ्यायचा. असं चमच्याने एक सारखं हे करायचं, म्हणजे कसं कुठेच कच्चा राहत नाही डिंक. असं छान फुलवून घ्यायचा आणि मीडियम गॅस ठेवायचा, फुल गॅस नाही ठेवायचा, नाही तर तो काय एकदम जास्त लाल लाल होईल आणि कडवट लागेल.
हे बघा आपला डिंक छान तळून झाला बघा, मोत्याचे दाणे बघा कसे छान मोत्याचे दाणे दिसत आहेत. आता आपण पाक तयार करून घेऊ गुळाचा. आता हे बघा हे सगळं साहित्य आपलं किती एक किलो एक किलो झालंय, तर त्याला आपण गूळ जरा थोडा जास्तच घेऊ असं मला तरी वाटतंय. आपण हा सव्वा किलो गूळ इथे वापरू वापरू बरं आपण, बरोबर तेवढा होईल याला, कारण हा डिंक बघा किती छान फुलला की नाही. आता आपण थोडंसं तूप घालू आणि हा गूळ पण घालून घेऊ. मी एक किलोच्या वरती गूळ घेतलेला आहे हा, म्हणजे सव्वा किलो गूळ आपण परफेक्ट प्रमाण होतंय. थोडंसं आपण यात पाणी पण टाकू, म्हणजे आपले लाडू एकदम कडक नाही होणार, थोडंसं टाकायचं. आणि आता एक सारखं आपण असं ढवळत राहायचं, म्हणजे चिकटणार नाही गूळ पातेल्याला. छान आपण एकदम पक्का पाक नाही करायचा आपल्याला, फक्त आपल्याला हा गूळ वितळून घ्यायचा आहे. पण होईल. हे बघा असं आपण छान असा गूळ वितळून घेतला. आपल्याला पक्का पाक पण नाही करायचा आहे, फक्त आपण आपले लाडू वळले गेले पाहिजे, चिकटपणा आला पाहिजे. बघा असं छान उकळी आली पाहिजे पाकाला. आता आपला पाक छान उकळला, आपण आता त्यात वेलची पावडर टाकून घेऊ. वेलची पावडर टाक टाक टाकून घेऊ आपण आता त्याच्यामध्ये, आणि थोडंसं जायफळ पण किसून घेऊ. आता गॅस आपण कमी करून घेऊ. थोडंसं किसायचं जायफळ, त्याच्यामुळे पोटाला पण त्रास होत नाही आणि जायफळ चवीला पण छान लागतात लाडू. आता हे सगळं छान मिश्रण एकजीव करून घ्यायचं सर्व. आता आपण हे सर्व डिंक, खारी, खोबरं हे सगळं परतवून घेतलेलं आहे मिश्रण आपण यात टाकू आता. आणि डिंक आपल्याला मिक्सरमधून नाही काढायचा आहे, तो आपण लाडू वळताना आपोआप त्याचा चुरा होत असतो, तसा अख्खाच ठेवायचा आपल्याला डिंक, तो होतोच आपोआप चुरा होतो त्याचा लाडू वळताना. आता आपण सर्व मिश्रण त्यात खाली उतरवून घेऊ, गॅस बंद करू आता आपण. हे सगळं मिश्रण आपण त्यात टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. आता हे सर्व मिश्रण आपण अक्रोडची पूड, काजूची पूड, बदामाची पूड हे सगळं मिश्रण आपण मिक्स करून घेऊ त्याच्यामध्ये.
हे बघा, आता थोडंसं गार होऊ द्यायचं, नाही तर एकदम जास्त कडक वळले जाणार नाही ना ते. असं थोडं थोडं आपण चमचाने साईडने असं थोडं थोडं काढून घेऊ आणि मग लाडू वळू आपण. हे बघा, आता तुम्हाला वळून दाखवते. बघा, सहज वळले जातात, आपण योग्य प्रमाण घेतलेलं आहे. हे बघा, सहज वळले जातात बघा, एका हातानेही वळले जातात. आपण डिंकाची पावडर नाही करून घेतली, आपण अख्खाच टाकलेला आहे डिंक. अशा प्रकारे आपण आता हे सगळे लाडू आहेत ना वळून घेऊ. हे बघा, अजिबात हाताला पण चिटकत नाही आणि हे लाडू आपले चांगले महिनाभर टिकतात, अजिबात खराब होत नाही. आणि गुळामध्ये पण भरपूर प्रमाणात लोह आहे म्हणून आपण गुळाचा वापर केला आहे. हे बघा, असं मिश्रण असं सारखं असं एक करत राहायचं, आपण हलवत राहायचं. मी तुम्हाला आता याचे उप प्रत्येकाचे उपयोग सांगते बघा, कशा कशासाठी. बदाम बघा, बदामामध्ये वात पित्त कमी करतं, मेंदूसाठी डोळ्यांसाठी पण बदाम खूप चांगले असतात आणि वायुनाशक असतात. काजू पण वायू, कफ, गोळा याच्यासाठी खूप चांगले असतात. ताप, कृमी, व्रण, अग्निमांद्य याच्यासाठी काजू खूप उपयुक्त असतात. अक्रोड हे स्मरणशक्तीसाठी, मुलांची बुद्धिमत्ता चांगली सुधारावी, त्यांचा केलेला अभ्यास लक्षात राहावा म्हणून अक्रोड त्यांना सकाळी खायला द्यायचं किंवा अशा मुलं तसं खात नसतील तसं लाडूच्या स्वरूपामध्ये द्यायचं त्यांना. अशा प्रकारे आपण हे लाडू वळून घेऊ. आणि डिंक तर तुम्हाला माहितीच आहे, हाडांच्या मजबूतीसाठी, संधिवात वगैरे असेल, काही आपले हाडं दुखत असतील त्याच्यासाठी डिंकाचे लाडू म्हणून आप खातात, शरीरात उष्णता निर्माण करण्यासाठी. हे बघा, तयार झाले आपले डिंक खारीक खोबऱ्याचे लाडू. हे बघा, माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि क करून बघा अशा माझ्या पद्धतीने खारीक खोबरं डिंकाचे लाडू. Thank you.